माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार स्कंद तिसरा कथासार भाग पंचवीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागातून पुढे भाग सुरू. एकदा भृगु ऋषी वैकुंठात गेले. भगवंत झोपले होते. लक्ष्मी पाय चेपत होती. भृगुला वाटले हा कोणी विलासी असावा असे वाटले. याला देव कोण म्हणेल? ऋषी तर परीक्षा घेण्यासाठी आले होते, म्हणून त्यांनी झोपलेल्या भगवंताच्या छातीवर लात मारली. पण लात मारणाऱ्या त्या ऋषीवर सुद्धा भगवंताने प्रेमच केले. ते म्हणाले, ब्राह्मण, माझी छाती फार टणक आहे, आपले पाय तर कोमल, तेव्हा आपल्या पायाला दुःख झाले असेल, असे म्हणून भगवंत ऋषींचे पाय दाबू लागले. असा दुसरा कोणी प्रेम करणारा असेल का? विष देणाऱ्यावरही कृष्ण प्रेम करतात. लक्ष्मीला वाईट वाटले. ती म्हणाली, अशी कुणी कुठे परीक्षा असू शकते? परीक्षा घेणाऱ्याची रीत चांगली नाही. मी ब्राह्मणाच्या घरी जाणार नाही. ब्राह्मणाच्या लक्ष्मीने त्याग केला म्हणून सामान्यतः ब्राह्मण गरीब असतात. ज्ञानी असे समजतात की जेव्हापासून शारीरिक संबंध जडला तेव्हापासून दुःखाला प्रारंभ झाला, म्हणून ज्ञानी शरीरावर प्रेम करीत नाही. प्रेम करायचं असेल तर सर्वांवर करा, कुणावर प्रेम करायचे नसेल तर हरकत नाही, पण शरीरावर मात्र प्रेम करू नका. एका परमेश्वरावर प्रेम करा. एक तर सर्वांवर प्रेम करा, सर्वांचा त्याग करा. जर सर्वांचा त्याग तुम्ही करू शकत नसाल तर सर्वात ईश्वर भाव ठेवून सर्वांवरच प्रेम करा. सर्वातून ममत्वाचा त्याग करा. सर्व ईश्वराला अर्पण करून सर्व कर्मफलाचा त्याग करा. सर्वच माझे असे मानणे हाच समर्पणाचा मार्ग होय. विशिष्ट वस्तूंवर या व्यक्तींवर ममत्व असणे म्हणजे स्वार्थाचा मार्ग होय. आज तर सर्वच स्वार्थत्यागी स्वार्थमार्गी झाले. पैसा मारो परमेश्वर ने पत्नी मारी गुरु, छैया छोकरा मारा शालिग्राम पूजा कोणी करू. अर्थात धनसंपत्ती हाच माझा परमेश्वर, माझी पत्नीच माझा गुरु, संतान हाच माझा शालिग्राम. परमेश्वर आता मी पूजा करू तर कोणाची करू? जो प्रपंचातून कधी जागा होत नाही त्याला भगवत प्राप्ती कधी होत नाही. काम अभिमानच कंस आहे, ते सर्वांना कारागृहात टाकतात. जागृत कोणाला म्हणावे? तो मनाने विषय सुखाचा त्याग करून भगवंताच्या नामाचा जप करतो तोच जागा झाला म्हणावे. तुलसीदासजी म्हणतात, ज्ञानीय तवही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा. जेव्हा सर्व विषय विलास यांच्या बाबतीत वैराग्य उत्पन्न झाले असेल तेव्हा समजावे की तो जीव जागा झाला. कपिल म्हणतात, हे माते, हे मन अनादिकालापासून संसारात भटकत आहे.
सत्संगाने मन सुधारते. वासनांचा त्याग करण्याने मन चांगले होते. विवेकी पुरुष संग अथवा आसक्ती यांना बंधन मानतो, पण तोच संग किंवा तीच आसक्ती जर संत महात्म्यांवर जडली तर मोक्षाची दारं उघडलीच म्हणून समजा. म्हणून सत्संग करा. देवहूती म्हणते, देवा आपण सत्संगाची आज्ञा देता, पण मला तर या जगात कुणीच संत दिसत नाही. कपिल भगवान म्हणता, माते अगसे समज की तू पापी आहे. पापी माणसाला संताचा संग जडला घडला तरी त्याच्या ठिकाणी सद्भावना निर्माण होत नाही. संताला शोधण्यास तू कुठे जाशील? तू स्वतःच संत होशील तर तुला संत भेटतील. एकनाथ, तुकाराम, नरसी मेहता संत गृहस्थ होते. ते घरात राहून संत झाले. संताची लक्षणे जीवनात उतरवली तर संत होऊ शकाल. सत्संगाशिवाय सुख मिळत नाही. स्वतः संत झाल्याशिवाय खरा संत मिळणार नाही. जशी दृष्टी तशी सृष्टी. क्रोधामुळे हनुमंताला पांढरी फुले लाल दिसली. एकनाथ महाराज रामायणातील सुंदरकांडाची कथा सांगत होते. या सुंदरकांडात सर्व काही सुंदर. या कांडाचे नावच सुंदरकांड अशा वेळी ठेवले आहे की यात श्री हनुमंताला सीतामाईच्या पराग भक्तीचे दर्शन घडले. ब्रह्मचर्य, रामनाम यांनी जोड असली तर आपण संसारात सागर पार करू शकतो. हनुमंतासारखेच अन्य हा जीव भवसागर पार करू शकतात. समुद्र पार करून हनुमंत अशोकवनात आले. एकनाथ महाराज पुराण सांगताना म्हणाले की जेव्हा हनुमंत त्या वाटिकेत आले तेव्हा तेथे पांढरी फुले फुलली होती. हनुमंत जेथे कथा ऐकण्यासाठी आले होते तेथे प्रकट होऊन विरोधार्थ ते म्हणाले, महाराज आपण चुकीचे सांगतात. अशोकवनात त्यावेळी लाल फुले फुलली होती, पांढरी नव्हती. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले हो. एकनाथ म्हणाले, मी माझ्या सीतारामाला स्मरण पुराण सांगत आहे. जसे मला दिसत आहे तसे मी सांगत आहे. शेवटी ते दोघी आपले भांडण घेऊन प्रभू रामचंद्राकडे गेले. प्रभू रामचंद्र काय म्हणाले, तुमचे दोघांचेही बरोबर आहे. क्रोधाने डोळे लाल झाल्यामुळे हनुमंताला ते फुले लाल दिसली, एरवी ती पांढरीच होती. ज्याची जशी दृष्टी असेल तशी त्याला सृष्टी दिसेल. दुर्योधनाला कुणी सज्जन दिसला नाही, युधिष्ठिराला कुणी दुर्जन सापडला नाही, त्याला सर्व सज्जनच आढळले. संतांच्या लक्षणात तितिक्षेला प्राधान्य दिले गेले. सहनशील व्हाल तर सुखी व्हाल. संतांचे चरित्र वाचा. संतांना कितीतरी दुःखे सहन करावी लागली, परंतु दुःखांचा संतांवर काही परिणाम होत नाही. अतिशय सहनशील असतो तो संत होय. एकनाथ महाराज पैठणला राहत होते. गोदावरी नदीकडे जाणाऱ्या एका मार्गावर एक पठाण राहत होता. एकनाथ महाराज त्याच रस्त्याने स्नान करण्यासाठी नदीवर जात होते. तो पठाण महाराजांना फार त्रास देत असे हो, पण महाराज सर्व काही सहन करीत. एके दिवशी त्या पठाणाच्या मनात आले की काही केले तरी ह्या ब्राह्मणाला राग येतच नाही, म्हणून आज मी याला क्रोधित करून सोडीन.
महाराज स्नान करून परत येत होते. अशा वेळी तो पठाण त्याच्या अंगावर थुंकला. महाराज दुसऱ्यांदा स्नान करायला गेले. पुन्हा तो पठाण महाराजांच्या अंगावर थुंकला. कितीतरी वेळ असे घडले, पण महाराज क्रोधित झाले नाही. गोदावरीला ते म्हणाले, माते तुझी कृपा आहे की तुम्हाला वारंवार स्नानाला बोलवते. तो पठाण भलाही दुष्टपणा करो, मी माझा सज्जनपणा सोडला नाही. पठाण एकशे आठ वेळा महाराजांच्या अंगावर थुंकला. हो, किती? एकशे आठ वेळा. तितकेच वेळा महाराजांनी गोदावरीचे स्नान केले. शेवटी तो पठाण लज्जित झाला, महाराजांच्या पाया पडला, त्याने क्षमा मागितली. तो म्हणाला, महाराज आपण संत आहात, ईश्वर आहात, मी आपणास ओळखले नाही. महाराज म्हणाले, क्षमेचा प्रश्न नाही, कारण तुमच्यामुळे आज मला एकशे आठ वेळा गोदावरी स्नान घडले, त्याचे पुण्य लाभले. शांती त्याचीच टिकून राहते की जो आतून ईश्वराशी संबंध ठेवतो, जो ईश्वरापासून दूर राहतो त्याला शांती कुठून मिळणार. कपिल म्हणतात, माते जो अतिसहनशील असतो तोच खरा संत होऊ शकतो. मोठ्या विपत्तीत जो ईश्वराची कृपा करतो, जो ईश्वराची कृपा समजतो तोच महावैष्णव समजावा. दुष्ट लोक चांगले पाहू शकत नाही. दुष्टांनी तुकारामाला गाढवावर बसविले. त्यावेळी त्यांच्या पत्नीला वाईट वाटले. तेव्हा तुकाराम म्हणाले, माझ्या विठ्ठलाने माझ्यासाठी जो गरुड पाठविला त्याच्यावरच तर मी बसलो होतो. जगात सर्व काही सहन करीत राहा. जगात अंधार आहे म्हणून प्रकाशाची किंमत आहे. संतांचे पहिले लक्षण तितिक्षा आहे, दुसरे लक्षण आहे करुणा, तिसरे लक्षण आहे सर्व देहधाऱ्याविषयी सहृदय भाव. अजात शत्रू, शांत सरळ स्वभाव ही संतांची लक्षणे. शांतीची परीक्षा प्रतिकूलतेत होते. अर्थ, धन, संपदा यांच्याशी आपण सतत संपर्क तर ठेवतो, पण त्याचबरोबर जर परमेश्वराशी संबंध ठेवला तर संपत्ती मिळेल, शांती मिळेल. भागवतकार म्हणता, या जीवनाच्या गाडीचा सांधा बदलून रुळच बदलायचा आहे. ईश्वरासाठी काही ना काहीतरी सोडा. संत प्रभू प्राप्तीसाठी सर्वस्व सोडतात, त्याग करतात. मत कृते त्यक्त कर्मणाः त्यक्तस्त्व जनबांधवा. संत परमेश्वरासाठी संपूर्ण कर्म, नातेवाईक, सगळे सोयरे सर्वांचा त्याग करतात. संत परमेश्वरासाठी प्रापंचिक विषयांचा बुद्धिपूर्वक त्याग करतात. भगवंत परीक्षा घेऊनच आपला मानतात. भुके मारू भुके सुवाडू, तननी पाडू छाल, पंछी करी सुलाल, पंछी करी छू न्याल. माझ्यातला मी प्रथम भुकेने व्याकुळ करीन, उपाशीच झोपवीन, शरीर क्षीण करून टाकीन, नंतर त्याला मालामाल करीन.
भगवंताने नरसी मेहताची कित्येक वेळी परीक्षा घेतली, परंतु हे भगवान, या कलियुगात जर आपण अशी परीक्षा पाहू लागाल तर आपल्या भजनी कोणीही लागणार नाही. भगवंत परायण हो राहून भगवंताच्या कथांचे कथन, श्रवण, कीर्तन करीत जावे. भगवंतातच चित्त रमण राहावे, म्हणजे भक्तीचा विकास होतो. भगवंताच्या कथा ऐकल्याने श्रद्धा दृढ होतो. त्यानंतर मग भगवंतासंबंधी आसक्ती वाढते. आसक्ती वाढली म्हणजे व्यसना व्यसन आत्मिका भक्ती प्राप्त होते. ज्याची भक्ती व्यसनात्मिका बनते त्याची मुक्ती सुलभ होते. भक्ती जेव्हा व्यसनासाठी उत्कट बनते तेव्हा ती जीवाला देवाजवळ घेऊन जाते. हे माते, तीव्र भक्तीशिवाय मुक्ती मिळत नाही. तीव्र भक्तीचा अर्थ आहे व्यसन आत्मिका भक्ती. तुकारामांनी भक्तीची सुंदर व्याख्या केली. एक क्षणही जो भगवंतापासून विभक्त होत नाही तो भक्त म्हणावा. व्यवहाराची सर्व कामे करीत असतानाही जो भगवंतापासून विभक्त होत नाही तोच खरा भक्त. आता आपण बघूया त्रि तीव्रेण भक्तियोगेन. देवती मातेला तीव्र भक्तीची आज्ञा दिली आहे. तीव्र भक्तीचा अर्थ आहे एकही क्षण परमेरा परमेश्वरापासून विभक्त न होणे. याप्रमाणे प्रकृतीच्या गुणांपासून उत्पन्न झालेले शब्दादी जे विषय त्यांचा त्याग करून वैराग्ययुक्त ज्ञानाने योगाने माझ्यावर असलेल्या भक्तिप्रेमाने मनुष्य याची देही याची डोळा आपल्या अंतरात्म्यासमान माझी प्राप्ती करून घेतो. भगवंताची अहैतुकी निष्काम भावना भक्तीपेक्षाही श्रेष्ठ. कपिल भगवान म्हणता, माते, हे जग सर्व दृश्यमान आहे, ते सत्य नाही. स्वप्न पाहणाऱ्याला न कापताही आपले डोके कापले गेल्याची भ्रांती होते, तो रडू लागतो. त्याप्रमाणे अविद्येमुळे जीवात्म्याला सर्व प्रपंचाची भ्रांती होते. हिलाच माया म्हणतात. वस्तू नसूनही त्या स्वप्नात दिसतात. त्याचप्रमाणे तात्विक दृष्टी काही नसतानाही जागृत अवस्थेत माया अज्ञान यामुळे सर्व काही भासते. कपिल पुढे म्हणता, माते, संसार हे दीर्घ स्वप्न हा सिद्धांत भागवतात यासाठी वारंवार आला आहे की जगातील पदार्थाचा मोह होऊ नये. संसारिक पदार्थाबाबत पूर्णपणे वैराग्य उत्पन्न झाले पाहिजे. एवढ्यासाठी ते सांगितले गेले. संसारिक सुख हो भोगाची लालसा जोपर्यंत कर्णात वास करते तोपर्यंत तुम्ही झोपलेले आहात असे समजा. जागृत असणाऱ्यालाच भगवत प्राप्ती होत असते. सुख भोगण्याची इच्छा मोठी सुख दुखद असते. भगवंत ध्यानातच जगाचा विसर पडला पाहिजे, म्हणजेच ब्रह्मसंबंध जुळत होतो. ध्यानात प्रथम शरीराला स्थिर करा, डोळ्यांना स्थिर करा, शेवटी मनाला स्थिर करा. जोपर्यंत डोळे शरीर स्थिर होत नाही तोपर्यंत मन स्थिर होत नाही.
डोळ्यात श्रीकृष्णाचे स्वरूप स्थिर झाल्यानंतर मन शुद्ध होते. भागवत गोवर्धननाथाचे स्वरूप आहे. श्रीकृष्ण स्वरूपाकडे लक्ष ठेवून कथा श्रवण करावी. डोळे श्रीकृष्णात, प्राण कानात स्थिर करून कथा ऐका. ज्याला ध्यान करायचे त्याने एका आसनावर बसावे, मन स्थिर ठेवावे. ध्यान करताना मनाला संसारातून बाहेर काढा. ध्यान केल्याने मन स्थिर होते. ध्यानाशिवाय दर्शन परिपूर्ण होत नाही. भोगभोगीत राहून भगवंताचे ध्यान करणे वाकडे काम आहे. संसारात राहून ज्ञानभक्तीत निष्ठा ठेवणे सोपे काम नाही. भूमीचा मनावर प्रभाव पडतो. ध्यान करणाऱ्याने पवित्र एकांत जागी बसून ध्यान करावे. कपिल म्हणतात, माते, ज्याला ध्यान करायचे त्याने पवित्र भोजन परिमित प्रमाणात सेवन करावे. आहार सात्विक अल्पसावा. ज्याला अजीर्ण होते तो ब्रह्मचार्याचे पालन करू शकत नाही. ज्याला ध्यान करायचे आहे त्याने चोरी करू नये. आता आपण बघूया अस्तेयम. मनुष्य अनेक वेळा डोळे व मनाची चोरी करतो. दुसऱ्याच्या वस्तूचे मनाने चिंतन करणे म्हणजे चोरीच. जो ध्यान करू इच्छितो त्याने ब्रह्मचर्याचे पालन करावे. सर्वच इंद्रियांनी ब्रह्मचर्याचे पालन केले जावे. कित्येक लोक शारीरिक ब्रह्मचर्याचे पालन करतात, पण मानसिक ब्रह्मचर्याने पालन करीत नाही. ब्रह्मचर्याचा मानसिक भंग शारीरिक भंगासारखा असतो. मनाने करा, डोळ्याने करा, चोरी ती चोरीच होय. म्हणून प्रत्येक इंद्रियाने ब्रह्मचर्याने पालन करावे. केवळ शरीराने नव्हे तर मनानेही ब्रह्मचर्याचे पालन करा. एका दिवसाच्या ब्रह्मचर्य भंगाने चाळीस दिवसापर्यंत मन स्थिर होऊ शकत नाही. जोपर्यंत देहभान आहे तोपर्यंत धर्माला सोडू नका. यानंतर ध्यानाचा विधी सांगितला. त्याचे वर्णन वर्णन अगोदरच केले गेले. भगवान कपिलाने देवहूती मातेला ध्यानाची आज्ञा केली. ध्याना वाचून ईश्वराचा अनुभव येत नाही. रात्री झोपण्यापूर्वी देवाचे ध्यान करा. कपिल म्हणता, माते, परम आत्म्याची अनेक स्वरूपे होय. यामुळे कुणालाही इष्टदेवता म्हणून तिचे ध्यान करा. व्यासाने कुणा एका विशिष्ट स्वरूपाच्या ध्यानाचा आग्रह धरला नाही. तुम्हाला आवडेल त्या स्वरूपाचे ध्यान करा. हे माते, तू चतुर्भुज नारायणाचे ध्यान कर. ध्यान करण्यापूर्वी प्रभूशी नाते जोडायलाच हवे. दास्य भक्तीत प्रथम चरणावर दृष्टी स्थिर करायची असते. वारंवार कुण्या एका स्वरूपात मनाला स्थिर करा. ध्यानात तन्मयता आल्यावर जगाचे विस्मरण होते. ध्यानात देहभाव जगतभाव विस्मृत होतो. जसे जसे जगाचे विस्मरण होत जाते तसा तसा प्रभूच्या ध्यानात आनंद होतो. साखरेची बाहुली समुद्राची खोली मोजण्यास गेली, ती पाण्यात विरघळली. परमेश्वर सागरासारखा विशाल व्यापक ज्ञानी पुरुष परमात्म्याशी असे एकरूप होऊन जातात की मग ते सांगू शकत नाहीत की हे जाणता की हे जाणत नाही. ध्यान करणारा ध्यान करताना ध्येयात मिसळून जातो, हेच अद्वैत होय. ध्यान करणाऱ्याचे माझे तुझे पण ईश्वरात विरून जाते. देहभान सुटल्यावर जीव व शिव एकरूप होता. काही ज्ञानी भेदभावाने ध्यान करतात, कोणी अभेदभावाने, कोणी प्रथम भेदभावाने ध्यान करून नंतर अभेदभावाने ध्यान करतात. नंतर जीवाचे जीवत्व ईश्वरात मिळून जाते. जीवत्व स्वतंत्र राहत नाही. ज्याप्रमाणे अळी नित्यस्मरणाने भिंगोटी बनते त्याप्रमाणे जीव ईश्वराचे चिंतन करीत करीत प्रभुत्व पावतो. दोघात ऐक्य झाल्यावर जीवभाव उरत नाही. तुलसीदासांनी रामचरित मानसात हे सांगितले काय? सोई जानई जेही देहू जनाही, जानत तुमही तुमही होय जाई. पण त्याला कोण जाणू शकतो? जोवर तो प्रभू सत स्वयं कृपा करतो तोच त्याला जाणू शकतो. मग जाणल्यानंतर तन्मय होतो. ध्याता ज्या स्वरूपाचे ध्यान करीत असतो त्याच ध्येयाची शक्ती ध्यान करणाऱ्यामध्ये येत असते. आद्य शंकराचार्याच्या जीवनातील एक प्रसंग. एक यवन त्यांना भेटलं. तो म्हणाला, मी भैरव यज्ञ करू इच्छितो. भैरव यज्ञात चक्रवर्ती सम्राटाच्या मस्तकाची आहुती द्यायची असते, पण ते मला मिळू शकणार नाही, म्हणून तुमचे डोके मला द्या. तुम्हीच म्हटले आहे की आत्मा देहाहून भिन्न आहे, देहदानाने तुम्ही मरणार नाही, म्हणून मला मस्तक देऊन टाका. शंकराचार्य म्हणाले, माझ्या शरीराच्या मस्तकाने तुझे काम भागत असेल तर घेऊन जा. शंकराचार्याचा देह भाव दूर झाला होता म्हणून ते मस्तक द्यायस तयार झाले. ते म्हणाले, जेव्हा कोणी शिष्य माझ्या जवळ नसेल, मी ध्यानमग्न असेल, तेव्हा तू माझे शिर घेऊन जा. एके दिवशी मठात दुसरे कोणी नव्हते. पाहून तो यवन शिर घेण्यास आला. भगवान शंकराचार्याचा शिष्य पद्मपाद, जो प्रभू नृसिंह उपासक होता, त्याला गंगेवर अनेक वेळा उपशकून झाले. काय झाले? अपशकून. म्हणून तो धावतच मठात आला. त्याला दिसले की यवन तलवारीने गुरुचे मस्तक कापण्याच्या तयारीत आहे. पद्मनाभाने क्रोधविष्ट होऊन त्याला सिंहासारखे चिरून फाडून टाकले. हा प्रसंग आम्हाला दाखवतो की उपासकात उपासकात उपास्याची शक्ती आरोधित होत असते. भगवान नृसिंहाचे ध्यान पद्मपादाने केल्यामुळे त्याच्या ठिकाणी नृसिंहाचा आवेश उतरला. शुक्राचार्य वर्णन करता, दारूने मदांध झालेल्या माणसाला देहाची शुद्धी नसते. त्याचप्रमाणे जो ध्यान करणारा देहभान विसरतो तोच देवाच्या मागे लागतो. प्रभू प्रेमात वेडा झालेला सुखी बनतो, अन्य सर्वजण अंतर्यामी दुःखी असतात. भगवंताशिवाय जेव्हा अन्य काही उरत नाही त्यावेळी दृष्टाही भगवत स्वरूप होतो. हा अपरोक्ष साक्षात्कार होय. अशी तन्मयता झाल्यावर भक्ती सुलभ होते. कपिल उपदेश करता, माते, या सर्वांपेक्षा जो श्रीकृष्ण ध्यानात देहभान विसरतो तो सर्वश्रेष्ठ होय.
भगवत भक्त प्रारब्ध कर्मे मिथ्या करू शकतात, म्हणून ते सर्वश्रेष्ठ होत. प्रेम अन्योन्य होत असते. तुम्ही देवाचे स्मरण कराल, तेही तुम्हाला विसरणार नाही. एकदा नारद वैकुंठात आले. लक्ष्मी असते, लक्ष्मी तेथे होती, पण भगवान दृष्टीस पडले नाही. इकडे तिकडे शोधल्यावर त्यांना आढळले की भगवान ध्यान करीत आहे. नारदाने त्यांना विचारले, आपण कुणाचे ध्यान करीत आहात? भगवान म्हणाले, मी माझ्या भक्ताचे ध्यान करीत आहे. भगवंत आपल्या प्रिय भक्ताचे ध्यान करीत असता नारदाने विचारले, भगवान हे वैष्णव आपल्यापेक्षाही श्रेष्ठ आहे काय, म्हणून तुम्ही त्यांचे ध्यान करता? भगवान म्हणाले, होय, ते माझ्यापेक्षाही श्रेष्ठ. तर नारद म्हणाले, आपले विधान सिद्ध करून दाखवा. भगवंताने नारदाला विचारले, सर्वात मोठे कोण? भगवान म्हणाले, नारद काय म्हणताय? पृथ्वी. कोण मोठं? पृथ्वी. भगवान म्हणाले, पृथ्वी तर शेषाच्या मस्तकावर आधारित आहे, मग ती मोठी कशी? नारद म्हणाले, मग शेष ना श्रेष्ठ. भगवान म्हणाले, तो मोठा कसा? तो तर शंकराच्या हातातले कंकण आहे, म्हणून शेषापेक्षा शिवजी श्रेष्ठ. त्याच्यापेक्षाही रावण श्रेष्ठ, कारण त्याने तर कैलासच उचलला होता. रावणालाही कसे श्रेष्ठ म्हणता येईल का की वाली त्याला बगलेत दाबून संध्या करीत आले. वालीला असे श्रेष्ठ म्हणावे, कारण वालीला रामाने मारून टाकले. नारद म्हणाले, तर मग आपणच श्रेष्ठ आहात. भगवान म्हणाले, नाही, मीही श्रेष्ठ नाही, माझ्यापेक्षा माझे भक्तजन श्रेष्ठ, कारण सारे विश्व माझ्या हृदयात साठवले आहे आणि मी भक्तांच्या हृदयात सामावतो. मला आपल्या हृदयात सामावून भक्तजन सर्व व्यवहार करीत असतात, म्हणून ते ज्ञानी भक्तच माझ्यापेक्षा श्रेष्ठ होत. भगवंताचे भक्त भगवंताच्या पुढे आहे, वरश्रेष्ठही आहे. रामसे अधिक राम कर दासा. माझे निष्काम भक्त कोणत्याही प्रकारची मुक्ती इच्छित नाही. माझ्या सेवेशिवाय अन्य कोणतीही इच्छा त्यांना नसते. सालोक्य साष्टी सामीप्य सारूप्य कत्वमच्युत दीयमानम न गृह्यंती वीना मत्सेवनम जनाः. माझे निष्काम भक्त माझी सेवा करून सालोक्य साष्टी सामिष्य सारूप्य सायुज्य मुक्तीचाही स्वीकार करणार नाही. नरसिंह मेहताने गाणे गायले आहे. हरिना जनतो मुक्ती न मांगे मांगे जन्म जन्म अवतार रे. नित्य सेवा नित्य कीर्तन उत्सव निरखवा नंदकुमार रे. धन्य वृंदावन धन्य हे लीला धन्य हे व्रजना वासमी रे. अष्ट महासिद्धी अंगणीय होबी मुक्तीचे यमनी दाशी रे. भूतल भक्ती पदारथ मोटू ब्रह्मलोकामा नाही रे. भागवतातला तिसऱ्या स्कंदातला एकोणतीस ते तेरा, एकोणतीस मला तेरा भाग. अर्थात हरिभक्त वैष्णव मुक्तीची इच्छा करीत नाही तर अवताराची इच्छा करतात, कारण अवतारामुळे प्रभूची नित्य सेवा, कीर्तन, उत्सव करून नंदकुमाराचे दर्शन घडते. वृंदावन धन्य, लीला धन्य, व्रजवासी धन्य, ज्यांच्या अंगणात अष्टमहासिद्धी उभ्या, मुक्ती ज्याची दासी, ब्रह्मलोकात जो प्रभू प्राप्त होऊ शकत नाही असा सर्वश्रेष्ठ पदार्थ भक्ती केवळ पृथ्वीवरच मिळू शकते. माझे भक्तजन हो, माझ्या प्रेमरूपी अप्राकृत स्वरूपाला प्राप्त करून घेता देह गृहादीमध्ये असक्त पुरुष अधोगतीला जाता. कपिल मुनी कपिल मुनी म्हणता, माते आणखी काय सांगू? कपिल महामुनी सांगता, माते आणखी काय सांगू? ईश्वरा वाचून वेगळा झालेला जीव केव्हाही सुखी होऊ शकत नाही. म्हातारपणी तर शरीर जर्जर होते, पण मन बुद्धी तरुण असतात. तारुण्यात जे जे सुख उपभोगले त्याचे चिंतन म्हातारा करीत असतो. भगवंताचे चिंतन न झाले तर हरकत नाही, पण संसारिक विषयांचे चिंतन मात्र कधी करू नका. म्हातारपणी दुःखे सहन करावे लागतात. कुणीही म्हाताऱ्याची सेवा करीत नसतो. जर तुम्ही आपल्या मातापित्याची सेवा कराल तर तुमची मुलेबाळे तुमची सेवा करतील. माता पिता, गुरु, अतिथी, सूर्य हे चार या जगात प्रत्यक्ष देव आहेत. त्यांची सेवा करा, त्यांची सेवा करा. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील उर्वरित भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.